नागपुरात केंद्रीय कृषी मंत्री ShivrajSinghChauhan यांनी 70 कोटी रुपये खर्चून संत्र्यांचं क्लीन प्लांट सेंटर उभारण्याची महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. ही घोषणा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या मैदानात आयोजित AgroVision 2025 या भव्य कृषी प्रदर्शनात करण्यात आली आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष केंद्रीय मंत्री नितीन गडकरी होते आणि अनेक नेते मंडळी देखील यावेळी उपस्थित होते. यावेळी केंद्रीय मंत्री चौहान म्हणाले की शेतकऱ्यांना चांगली रोपं मिळाल्यास उत्पादनही चांगलं मिळेल. मोठ्या नर्सरीला 4 कोटी तर लहान नर्सरीला 2 कोटी रुपयांपर्यंत अर्थसहाय्य दिलं जाईल. तसेच पंतप्रधान पीक विमा योजनेत आता पाण्यामुळे आणि प्राण्यांमुळे होणाऱ्या नुकसानीचा समावेश देखील करण्यात आलाय. याशिवाय नितीन गडकरी यांनी सांगितलं की स्पेनमधल्या फार्मर बिझनेस स्कूल प्रमाणे अमरावती रोडवरील कृषी विद्यापीठाच्या मैदानावर AgroConventionCenter उभं केलं जात आहे. त्याचा लाभ आता फक्त विदर्भातीलच नव्हे तर संपूर्ण देशातील शेतकऱ्यांना होणार आहे आणि त्याचा आर्थिक विकास झपाट्याने होऊ शकेल. तर राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी देखील शेतकऱ्यांना सहकार्य करण्यास राज्य सरकार तत्पर असल्याचं सांगितलेलं आहे.